नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 1 मार्च आहे, महिन्याचा सुरुवात आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपण पाहतोय महत्वाचे 20 प्रश्न दररोज सकाळी 6:30 वाजता आपला चॅनलवरती पूर्णपणे चालू घडामोडी दररोजचे असतात आणि वीकली दर संडेला रिव्हिजन सुद्धा असतं. ठीक आहे, आपण सुरू करतोय. कालचा प्रश्न होता मित्रांनो, 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर असून त्या कितव्या महिला अध्यक्ष आहेत? तर उत्तर आहे 6व्या अध्यक्ष आहेत. नेक्स्ट पहिला प्रश्न आजचा, 71व्या वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत कोणत्या संघाने विजेतेपद पटकावले आहे? तर उत्तर आहे सेवा. लक्षात ठेवा, सेवाने विजेतेपद पटकावलं आहे. कटकमधील जवाहरलाल नेहरू इंडोर स्टेडियममध्ये झालेल्या 71व्या राष्ट्रीय वरिष्ठ राष्ट्रीय कबड्डी पुरुष कबड्डी स्पर्धेत सर्व्हिसने रेल्वेवर विजय मिळवत जेतेपद पटकावले. म्हणजे उपविजेता कोण आहे? रेल्वे. सर्व्हिसच्या यशाच्या वाटचालीत पंजाबवर 43-35 असा प्रभावी आपण उपांत्य फेरीचा विजय समाविष्ट होता. तर रेल्वेने उत्तर प्रदेशावरती 42-34 असा विजय मिळवत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला आहे. ठीक आहे, सेवा जिंकलाय, उपविजेता रेल्वे आहे. दुसरा प्रश्न, ESHRAM mobile app launch कोणाच्या हस्ते करण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे मनसुख मांडवीय यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या सामाजिक न्यायासाठी जागतिक युती क्षेत्रीय संवादात केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी ई श्रम मोबाईल ॲप लॉन्च केला आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, कोणत्या शहरात महाराष्ट्र सरकार 300 एकर जागेवर इनोव्हेशन सिटी विकसित करणार आहे? इनोव्हेशन सिटी विकसित करणार आहे तर उत्तर आहे नवी मुंबईमध्ये इनोव्हेशन सिटी विकसित करणार आहे. ठीक आहे, टाटा सन्सचे अध्यक्ष एन चंद्रशेखरन मदत करणार. या परिसरात एक नवीन शहर विकसित होणार आहे. नवी मुंबईतील नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाहेरील भागात या प्रकल्प उभारला जाणार आहे. नवी मुंबईत global capability centre GCC park देखील स्थापन केला जाणार आहे. नवी मुंबईत एक नवीन डेटा सेंटर पार्क देखील उभारला जाणार आहे. महाराष्ट्राला देशाची AI राजधानी बनवले जाणार आहे असं देवेंद्र फडणवीस सुद्धा यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, एन चंद्रशेखर मदत करणार आहेत, टाटा सन्सचे अध्यक्ष आहेत. ठीक आहे, ओके, सन्सचे अध्यक्ष आहेत मित्रांनो. कुठं उभारणार? नवी मुंबईमध्ये. चौथा प्रश्न, पंतप्रधान मोदींनी मध्य प्रदेशातील बागेश्वर धाम येथे कोणत्या रुग्णालयाची पायाभरणी केली? तर कर्करोगासाठी पायाभरणी केलेली आहे. बागेश्वर धामचे प्रमुख पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री गरागाव मध्य प्रदेश येथे सुरू करणार आहेत. वैद्यकीय आणि विज्ञान संशोधन संस्थेची पायाभरणी केली. कर्करोग रुग्णांना मोफत वैद्यकीय उपचार देण्याच्या उद्देशाने उभारणी. सुमारे 200 कोटी रुपये खर्चाचा हा प्रकल्प 2 ते 3 वर्षात पूर्ण होण्याची अपेक्षा सुद्धा आहे. ठीक आहे, पाचवा प्रश्न, भारतीय नौदलाने INS Guldar ही जहाज कोणत्या राज्याला देण्यात आलेली आहे? आहे की नाही? ही जहाज कोणत्या राज्याला देण्यात आलेली आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याला देण्यात आलेले गुलदार आहे. लक्षात ठेवा, नाव काय नाव आहे? गुलदार.
पुढे पाहूया आपण, अंडर वॉटर म्युझियमसाठी महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळाकडे हे जहाज दिले. भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय आणि कृत्रिम रीफमध्ये रूपांतरित करण्यासाठी देण्यात आले. दिनांक 21 फेब्रुवारी 2025 ला सुपूर्द केले. लक्षात ठेवा, तारीख आहे 21 फेब्रुवारी 2025. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला किनाऱ्यावरील निवती खडकाजवळ याचे रूपांतर कृत्रिम रीफमध्ये करणार आहे. कृत्रिम रीफमध्ये रूपांतर करण्याची भारतातील पहिलीच वेळ आहे. हा पण पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, INS गुलदारबद्दल थोडं पाहूया आपण. पोलंडमधील गिडनिया शिपयार्ड येथे बांधण्यात आले होते. 30 डिसेंबर 86 भारतीय नौदलात दाखल झाली. 12 जानेवारी 24 रोजी निवृत्त झाली. 39 वर्ष सेवा दिली. 490हून अधिक समुद्रकिनारी ऑपरेशन्समध्ये सहभाग झाला. हे जहाज महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील किनाऱ्यावर बुडून बुडून स्कुबा डायव्हिंग आणि पर्यटनासाठी त्याचा वापर केला जाणार आहे. ठीक आहे, बघा आपण डिटेल पाहिलं संपूर्णपणे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, राज्यस्तरीय स्वर्गीय नेमकोंडा दादा पाटील जनसेवा पुरस्कार 25 कोणाला देण्यात आलेला आहे? तर उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर तारा भवाळकर यांना देण्यात आलेला आहे. श्रीमती राजमाती नेमगोंडा पाटील ट्रस्ट सांगली यांच्या वतीने प्रतिष्ठित दिल्या जाणारा प्रतिष्ठेचा या वर्षाचा राज्यस्तरीय स्वर्गीय नेमकोंडा दादा पाटील जनसेवा पुरस्कार आपल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा तारा भवाळकर यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, टिंबटिंब यांच्या हस्ते ॲडव्हान्टेज आसाम 2.0 शिखर परिषदेचे उद्घाटन करण्यात आले. तर नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते ते उद्घाटन करण्यात आलं. 25-26 फेब्रुवारी गुवाहाटी येथे झालेल्या ॲडव्हान्टेज आसाम 2.0 गुंतवणूक आणि पायाभूत शिखर परिषदेचे उद्घाटन PM Narendra Modi यांनी केले. या कार्यक्रमात 7 मंत्रिस्तरीय स्तरे, 14 विषयांगत सत्रे आणि आसामची औद्योगिक वाढ आणि जागतिक व्यापार भागीदारी आणि MMME क्षेत्राचे प्रदर्शन करणारे एक व्यापक प्रदर्शन होते, ज्यामध्ये 240हून अधिक प्रदर्शक होते. बघा ॲडव्हान्टेज आसाम 2.0. ठीक आहे, ओके. पुढं नेक्स्ट, टिंबटिंब यांना CEO of the year पुरस्कार मिळाला. ठीक आहे, तर CEO of the पुरस्कार कुणाला मिळाला? तर उत्तर आहे समीर कनोडिया यांना मिळाला. मुंबईतील ताज लँड्स एंड येथे झालेल्या 23व्या the business leader of the year अवॉर्ड्समध्ये Lumina डेटामॅटिक्सचे MD आणि CEO Sameer Kanodia यांना CEO of the year पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार दूरदर्शी नेतृत्व, नवोन्मेष, उद्योग प्रभाव यांना मान्यता देतो. 2002 मध्ये स्थापित निवड प्रक्रियेत जागतिक तज्ज्ञांच्या शिफारशी आणि ज्युरी मूल्यांकन यांचा समावेश असतो आणि मग हा पुरस्कार समीर यांना मिळालेला आहे. नववा पुरस्कार बंगालच्या उपसागर कार्यक्रम आंतर सरकारी संघटनेचे BOBP IGU अध्यक्षपद कोणत्या देशाकडे आहे? ठीक आहे, असा नववा प्रश्न आहे, कोणत्या देशाकडे आहे विचारलेला आहे. आपण हा प्रश्न अगोदर सुद्धा घेतलाय, पुन्हा एकदा घेतला कारण प्रश्न थोडासा महत्वाचा आहे. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, अध्यक्षपद भारताकडे आहे, या अगोदर बांगलादेशाकडे होता. ठीक आहे, ओके. आणि थोडंसं आपण डिटेल थोडंसं पाहिलं, या 4 सदस्य देश आहेत, बांगलादेश, भारत, मालदीव आणि श्रीलंका. बघा हे 4 देश सदस्य आहेत याचे, बांगलादेश, भारत, मालदीव आणि श्रीलंका. ठीक आहे. 10वा प्रश्न, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने नवीन सीमा हॉटलाईन स्थापन केल्या आहेत? तर बांगलादेशाने स्थापन केल्या आहेत. भारत बांगलादेश यांनी बॉर्डर सिक्युरिटी फोर्स BSF आणि बॉर्डर गार्ड बांगलादेश म्हणजे BGB यांच्यातील द्विवार्षिक महासंचालक स्तरावरील चर्चा यशस्वीपणे पार पडली. ही 3 दिवसीय 18 ते 20 फेब्रुवारी 25 दरम्यान आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये सीमा सुरक्षा मजबूत करणे आणि नवीन दळणवळण प्रणाली स्थापित करणे यासारखे महत्त्वाचे करार करण्यात आलेले आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट क्वेश्चन 11वा, 27व्या पश्चिम विभागीय परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, 27व्या पश्चिम विभागीय परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले? त्याचं उत्तर आहे पुण्यामध्ये करण्यात आले. ठीक आहे. विभागीय परिषदेचे अध्यक्ष केंद्रीय गृहमंत्री अमित शहा असतात. पश्चिम विभागीय परिषदेचे मुख्यालय मुंबईमध्ये आहे. यात गोवा येतो, गुजरात येतो, महाराष्ट्र येतो आणि मध्य प्रदेश, 4 राज्यांचा यात समावेश होतो. 12वा प्रश्न, कार्बन मार्केटवरील पहिली आंतरराष्ट्रीय परिषदेचे नाव निसर्ग असून ते कुठे आयोजित करण्यात आली आहे? हा पण सुंदर प्रश्न मित्रांनो. असे प्रश्न एखादा प्रश्न पेपरला येतो आणि आपला मार्क जायची घाई असते, म्हणजे उदाहरण लक्षात ठेवा, ती नवी दिल्लीमध्ये घेण्यात आलेली आहे. 24 आणि 25 फेब्रुवारी 25 रोजी द्वारे आयोजित ऊर्जा कार्यक्षमता ब्युरो म्हणजे BEE केंद्रीय ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत आहे. ती कुठे होणार आहे मित्रांनो? नवी दिल्ली. ठीक आहे, ओके. चला 13वा प्रश्न, नुकताच चहाचा वारसा साजरा करणारा झू मोईर बंदिनी कार्यक्रम कुठे झाला? तर तो आसाममध्ये झाला. आसाममध्ये कुठे? गुवाहाटीमध्ये झाला. ठीक आहे. RBIच्या आर्थिक साक्षरता सप्ताह 25 थीम काय आहे? तर उत्तर आहे आर्थिक साक्षरता महिला समृद्धी. काय आहे? आर्थिक साक्षरता महिला समृद्धी आहे. RBI 16 पासून दरवर्षी वित्तीय साक्षरता सप्ताहाचे आयोजन करत आहे, ज्यामुळे देशभरातील लोकांमध्ये विविध विषयांवर आर्थिक शिक्षण संदेश प्रस्थापित केला जातो. तर 25 मध्ये तो 24 ते 28 फेब्रुवारी दरम्यान साजरा केला जात आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे. RBI ची स्थापना केव्हा झाली? 1935. ठीक आहे. RBI कायदा केव्हाचा? 1949. RBIचं मुख्यालय कुठे मित्रांनो? लक्षात असू दे आपल्याला, मुंबईमध्ये. ठीक आहे, ओके. खूप खूप पॉईंट सगळे पॉईंटच्या सगळे पॉईंट आपल्याला महत्वाचे आहेत, कारण की प्रत्येक प्रश्न कुठला कधी येईल काही सांगता येत नाही मित्रांनो. आणि आपण जर थोडा विचार केला तर करंट अफेअर इतकं महत्वाचं की कारण कुठलाही पेपरला प्रश्न असू दे तर करंट अफेअर हा भाग असतो मित्रांनो. करंट अफेअर हा मी उपक्रम जो सुरू केलाय याचा एकमेव उद्देश आहे की मराठी पोरांना जे करतात, प्रत्येक एक्झाम देतात त्यांना उपयुक्त असा घटक व्हावा आणि प्रत्येकाला याचा परिपूर्ण फायदा व्हावा या उद्देशाने मी हा पूर्णपणे करंट अफेअर चालू केलेला आहे. कारण की करंट अफेअरशिवाय मित्रांनो आपल्याला पर्याय नाही आणि करंट अफेअर्स आपण केलं तर आपल्याला प्रॉपरली करंट अफेअरचा प्रत्येक भाग आपल्याला जमतो. हा सुद्धा आपल्याला भाग माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण की करंट अफेअर हा असा भाग आहे की मी गेली 2007 पासून शिकवतो, अनुभव घेतो की करंट अफेअर मी गेली आता नाही नाही म्हटलं तर माझे 490 तरी व्हिडिओ झालेत आतापर्यंत. आणि प्रत्येक व्हिडिओसाठी मी एक काम केलंय की मी प्रत्येक पॉईंट कव्हर करण्याचा परिपूर्ण प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, ओके, आपण जाऊया पुढे. चलो, आपल्याला पॉईंट पुढे जायचं आपल्याला. ठीक आहे, मला नेक्स्ट क्वेश्चन आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन आहे की नुकतेच जर्मनीचे नवे चान्सलर कोण होणार? तर उत्तर आहे फ्रेडरिक मर्ज होणार आहेत. लक्षात ठेवा, फ्रेडरिक मर्ज हे होणार आहेत, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 16वा, टाइम आउटच्या सर्वेक्षणानुसार 2025 साठी सर्वोत्तम 50 शहरांच्या यादीत मुंबईने कितवे स्थान मिळवले आहे? तर 49वे स्थान मुंबईने मिळवलेले आहे. 17वा प्रश्न, कोणत्या देशात पहिल्यांदा महिला शांती सैनिकावरील परिषदेचे आयोजन करणार आहे? तर भारतात होणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट 18वा प्रश्न लक्षात ठेवा, जगातील पहिली टोपोलॉजिकल क्वांटम कम्प्युटिंग चिप कंपनीने लॉन्च केली तर मायक्रोसॉफ्टने लॉन्च केलेली आहे. अलीकडे कोणत्या देशाने green transition alliance India launch केले आहे? डेन्मार्कने केलेले आहे. कोपनहेगन राजधानी, चलन डॅनिश क्रोन आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, PM मेटे लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ओके, 20वा प्रश्न, अलीकडे कोणता पासपोर्ट जगातील सर्वात महाग पासपोर्ट म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? जगातील सगळ्यात महाग पासपोर्ट असा सांगितला गेलेला आहे, तर लक्षात ठेवा मेक्सिको देशाचा सर्वात महागडा पासपोर्ट आहे. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याने कितवा वित्त आयोग स्थापण्यास मंजुरी दिली आहे? आपण कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगावं, पहिला, दुसरा, सहावा, सातवा. आणि की प्रत्येक प्रश्न आजचा प्रश्न हा महत्वाचा असतो आणि सगळ्यांनी कमेंट करून सांगावं की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र, सर्वचे सर्व प्रश्न आपण घेण्याचं काम केलं, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे, तसाच आपण अभ्यास पण करत जा जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला उपयुक्त होणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टायमाला याच व्हिडिओ मित्रांनो. धन्यवाद, thank you.